गावच्या सटवाई देवीसमोर शिवराज भाच्याचे जावळ काढण्याचा कार्यक्रम आता होत आहे. माझे हे दोन्ही दाजी आणि सगळे सोयरे या कार्यक्रमाला आले होते. आणि बघू शकता हे सर्व मामा कंपनी, मामाची मुलं आणि हा माझा भाऊ जो आर्मीमध्ये असतो, मेजर.
काय सांगू?
बहीण आता तिच्या मुलाचा इथे जावळ काढण्याचा कार्यक्रम आहे. या ठिकाणी वडाचं झाड आहे आणि त्या थंडगार अशा झाडाखाली या ठिकाणी त्याचं जावळ म्हणजेच केस कापत आहेत.
इकडे बाळा, इकडे बघ. युवराज, बघ, इकडे बघ.
हे आमचे गावातील
हा.
दत्ता या ठिकाणी आले आहेत. आणि इथे बोकडसुद्धा या ठिकाणी दोन आहेत, जे जावळ काढल्यानंतर
ओके.
आता कापणार आहेत. आणि बघू शकता हा अमित एक डॅशिंग पर्सनॅलिटी, हा आमच्या मामाचा मुलगा आहे. त्याची केससुद्धा सुंदर आहेत. बघा, हे सुद्धा मला वाटतं इथंच काढावेत, पण काढणार नाही तो. हे एक 21 किलोचं बोकड आहे. आणि एक माझ्यासोबत माझा मुलगा राघव आणि मामाचा हा दुसरा मुलगा सुमित, त्यानंतर रुद्र या वडाच्या पारंब्याच्या जवळ.
राघव.
आणि बघू शकता ही सर्व कंपनी आता या ठिकाणी बघा पूजा करून त्या शिवराजचं जावळ काढत आहेत. ही एक परंपरा आहे, त्या परंपरेनुसार चालत आहेत सर्व. आणि ही
हो हो हो, बघ तिकडे, तिकडे बघ. काय काय, हां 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 हां, इथं होय.
अशा पद्धतीनं या ठिकाणी या देवीच्या तिथे साडी अर्पण केली जाते.
हां, काय काय?
गावची सटवाई आणि म्हटलं जातं ही पावणारीसुद्धा आहे.
फोटो. हां, हाय घेतलंय.
कोणाच्या काही इच्छा असतील त्या पूर्ण होतात अशी श्रद्धा ठेवली जाते.
ही सर्व किलबिल कंपनी आता इथे ते बकरी आहेत त्यांचा या ठिकाणी पूजा होते आणि मान फडफडल्यानंतर या ठिकाणी ते कापलं जातं. बघू शकता हे पूजा करतायत हे भाऊजी, दाजी आणि ही बहीण आहे बालिका.
थांबा थांबा थांबा.
तुमच्या गावात सुद्धा जर अशी सटवाई असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा.
सावकाश सावकाश.
आणि ते दक्षिणा काही ठेवला जातो, जे बकरी कापतात त्यांच्यासाठी हा ठेवला जातो.
इकडे बघा. हा ना सोडा अजून पाणी. अंघोळ इकडं सांगितलं कसं असतंय सांगा सांग.
सचिन भाऊ हा सुद्धा या ठिकाणी आता पूजा करताना दिसत आहे. आता थोड्या वेळात फडफडणार म्हणजेच मान हलवणार,
इकडं बघ, इकडं बघा, इकडं बघा. म्हणजे काय डोकं असं हे करायचं का? हां हां, फडफडायचं.
तेव्हा हे या
हां,
बकरे हे बकरे देवीला अर्पण करतात.
फडफडा. हा, फडफडलं फडफडलं.
ते बघा फडफडलं असं म्हणतात, त्याच्यावर थोडं पाणी टाकतात आणि
हा, फडफडलं. <laughs> फडफडल्यावर मान घालावं.
कापायला सुरुवात करतात.
चला. हा एक. हा
आता बघू शकता हा शिवराज आहे आणि शिवराज
ते आता आलाय तर.
मामाच्या मांडीवर बसला आहे. लहान भाऊ सचिन चौधरी साखर खाताना.
ए चिऊ इकडे बघ की फोटो. हां हां, इकडे बघ. हां,
हा जम्मू काश्मीरवरून शिवराजचा मामा सचिन याच्यात आला आहे खास सुट्टी टाकून आणि इतरही कामासाठी. आता त्याचं जावळ कापत आहे. अशा पद्धतीनं मामाच्या मांडीवर शिवराजचं जावळ आणि इकडेच लगे
इकडे बकऱ्याला सुरी लावली का? <laughs>
सटवाईला बोकड अर्पण करतात आणि ते सर्वजण संध्याकाळी सर्वांना या ठिकाणी आमंत्रण असते जेवणासाठी, व्हेज नॉनव्हेज. आता शिवराजचं जावळ काढायला सुरुवात होत आहे आणि काढलं आहे.
चालू आहे.
हे आहेत आमच्या गावचे जुने न्हावी दत्ता.
मग एक चालू आहे की फोटो व्हिडिओ सगळं कायमस्वरूपी.
खूप दांडगा अनुभव. आणि शिवराजचे आता जे काही डोक्याचे केस कापलेले आहेत ते आता एका पिशवीत काढले जातात आणि ते
शांत बसलाय, रडना गेलाय, रडत नाही. हं.
पाण्यामध्ये किंवा जपून ठेवले जातात. पाण्यामध्येही काही जण टाकतात, काही जण जपून ठेवतात. पूर्ण आता शिवराज टकला होत आहे, परंतु आता जावळ काढताना रडला नाही.
हे बघ, हे बघ. हे बघ, हे बघ.
बघूया आता शेवटपर्यंत.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
थोडे आता चुळबुळ करतो आहे.
हा.
बाजूला बहीण आहे. आता मामाला आहेर चढवत आहेत, बहिणीकडून असणारा आहेर.
हे घाल घाल चांगला.
आणि मामासुद्धा भाच्यासाठी आहेर देत असून आता या ठिकाणी मामा या ठिकाणी त्याला आहेर चढवत आहेत. काढण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. मी आणि संध्याकाळी जेवणासाठी सोय केलेली आहे.